नमस्कार, मी गृहिणी अनु या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण छान चमचमीत आणि झणझणीत असं एक रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला जे जे साहित्य लागते ते आपण सर्वप्रथम पाहून घेऊया. तर आपल्याला ह्या अशा प्रकारच्या शेंगा आणि त्याचे काढलेले दाणेसुद्धा लागणार आहेत. ही रेसिपी खूप छान आहे आणि त्यामुळे आपलं जेवणही छान होईल आणि वेगळा काही पदार्थ आपल्या जेवणामध्ये आला हे आपल्याला वाटेल. तर उन्हाळ्यामध्ये भाज्यांचा खूप प्रॉब्लेम जातो, तर मार्केटमध्ये मला अशा प्रकारच्या शेंगा दिसल्या आणि नवीन काहीतरी म्हणून मी त्या आणल्या. तर त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे सर्व साहित्य जमवून घ्यायचं आहे आणि त्यामुळे आपला टाईमही वाचेल आणि व्यवस्थित रेसिपीही होईल. हे सर्व दाणे मी काढून घेतलेले आहेत. आता याला धुवून घेऊया आणि याला निथळून घेऊया. आपली रेसिपी छान होण्यासाठी हे आपल्याला करावंच लागेल. आणि हे बघा, अशा प्रकारे दाणे मी सर्व धुवून घेतलेले आहे आणि याला मिक्सरमध्ये ग्राइंडसुद्धा करून घेतलेलं आहे. हे अशा प्रकारे तयार झालं. आता एका कढाईमध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरं टाकून याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे. म्हणजे हे आपल्या भाजीसाठी वाटण तयार होईल. आता हे सर्व साहित्य आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि छान गावरान पद्धतीने आपण हे बनवणार आहोत. आता एका पॅनमध्ये तेल टाकून घेतलं, त्यामध्ये जिरं, मोहरी हे सुद्धा टाकून घेतलेलं आहे. हे छान तडतडायला लागलं की त्यामध्ये आपल्याला कांदासुद्धा टाकायचा आहे. या कांद्याचा छान रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. रंग छान आलेला आहे, त्यामध्ये वाटणसुद्धा टाकायचं आहे. वाटणाला छान कोरडं होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपलं वाटण छान खमंग भाजल्या गेलेलं आहे. त्यामध्ये हळद, तिखट, जिरं, मोहरी, धना पावडर हे आपण टाकून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा परतवून घेतल्यानंतर मी यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा टाकलेलं आहे. टोमॅटो टाकून घेऊया आणि याला छान परतवून घेऊया. यामध्ये टोमॅटोचं पाणी सुकलं की त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला हे अशा प्रकारे झालेलं दिसेल. यामध्ये मी आता थोडा काळा मसाला टाकलेला आहे आणि पुन्हा परतवून घेतलेला आहे. छान सुगंध सुटलेला आहे आणि खमंग फोडणीही बसलेली आहे. यामध्ये मगाशी काढलेलं वाटण आपण टाकून घेऊया आणि परतवून घेऊया. हे परतल्यानंतर अशा प्रकारे होईल. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. मी पाणी सर्वप्रथम गरम करून ठेवलेलं होतं, ते आता यामध्ये टाकून घेतलं. आता याच्या गुठळ्या होऊ नये म्हणून याला फिरवून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि उकळी येईपर्यंत छान गरम करून घेऊया.
तुम्ही बघू शकता कशा प्रकारे छान आपली रेसिपी तयार होत आहे आणि दिसायलाही किती छान दिसत आहे. हिरवी मिरचीचं वाटण टाकलं म्हणजे ही भाजी खूपच छान होणार. यावर कोथिंबीर टाकूया आणि आता वाढायला घेऊया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. ही तुम्ही भाकर पोळी यासोबतसुद्धा खाऊ शकता. यावर लाल तिखटाचा छान झुरका टाकायचा आणि ही भाजी खायची. तर ही खमंग अशी फोडणीची मुंगाची आमटी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी छान वाटली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. कमेंटमध्ये नक्की सांगा.